श्री स्वामी समर्थ. सर्व मांगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. यावर्षी 22 सप्टेंबर 2025पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहेत. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात आणि देवी विराजमान झालेली असते. घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. 2025मधील शारदीय नवरात्र खूप खास आणि विशेष असणार आहेत, कारण यावेळी नवरात्र फक्त 9 दिवस नाही तर पूर्ण 10 दिवस चालणार आहेत आणि विजयादशमी दसरा 11व्या दिवशी येणार आहेत. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी शारदीय नवरात्री 22 सप्टेंबर 2025 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. यावर्षी नवरात्र 10 दिवस चालणार असल्याने तृतीया तिथी 2 दिवस येणार आहेत, जे या 10 दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहेत. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहेत. महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहेत आणि या दिवशी दुर्गादेवीचे शेवटचे रूप देवी सिद्धिदात्रे यांची पूजा केली जाईल. या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजन, भंडारा आणि हवन यासारखे विविध विधीसुद्धा केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी समृद्धी, सुख, ऐश्वर घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता येईल. या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असाल अगर नसाल, उपवास ठेवत असाल अगर नसाल, तरीही तुम्ही दुर्गादेवीची आणि माता जगदंबेची, आपल्या कुळदेवीची सेवा आवर्जून करावी. माता दुर्गेचे आगमन देखील खूप महत्त्वाचे असते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहेत. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची दिशा दर्शवते. या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास घरातील महिला, पुरुष किंवा अविवाहित मुलीसुद्धा करत असतात. नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते पाळले जातात आणि काही स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास चुकूनसुद्धा करू नयेत. 99% स्त्रियांना हे माहीत नाहीत, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी येईल आणि संकटे, कटकटी, अडचणी सुरू होतील. या व्हिडिओमध्ये कोणत्या 3 स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास करू नये आणि नवरात्रीचा 9 दिवसांमध्ये महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. या 9 दिवसात काही नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. त्यामुळे काही कामे किंवा काही ज्या चुका आहेत चुकूनही करू नयेत, तरच त्या केलेल्या व्रताचे संपूर्ण पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल आणि आपले जे व्रत आहे तर ते पूर्ण होईल. सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेकजण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना या करत असतात. या 9 दिवसांच्या दरम्यान आपल्याला यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना करत असतो. यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ, अखंड दिवा, दिव्यामध्ये तेल घालणे किंवा देवीच्या मंत्राचा जप अशा काही सेवा नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर रोज आरती, नैवेद्य, माळ अशा सेवासुद्धा आपण करत असतो. शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. काळा रंग हा अशुद्धता आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे घातले जात नाहीत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण शांत आणि मंगलमय ठेवायचे आहेत. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागाने एकमेकांवर विनाकार चिडचिडणे या गोष्टी पूर्णपणे टाळायच्या आहेत. नवरात्रीचे ते 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा करायची आहेत. आपल्या घरातील वातावरण बिघडू द्यायचे नाहीत, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे असे काही कृत्य केले तर ते केलेले सेवेचे फळ आपल्याला ते मिळत नाहीत. देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये आपल्या घरी अगदी स्वच्छता आणि पावित्र्य ठेवायचे आहेत. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केर कचरा यासारख्या गोष्टी करू नयेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, मांजर आले असेल तर त्यांना थोडेफार का होईना काहीतरी खायला द्यावे किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आले असेल तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नयेत. थोडे तरी धान्य त्यांना नक्की द्यावेत. एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल तर त्यामध्ये जर सुवासनी स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचे आहेत. मग तुम्ही एखादं फळ, दूध, चहा, कॉफी किंवा हातावर थोडी साखर किंवा गोळी अवश्य द्या, कारण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाहीत. त्यामुळे या 9 दिवसात कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही आणि त्यात एखादी सुवासन स्त्री असेल तर तिला हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल तर तो नक्कीच देऊ शकतात. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुळदेवीची सेवा करत असतो. त्यामुळे काही नियमांचे पालन या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला करायचे आहे, ज्यामध्ये दाढी करू नयेत, हाताची नखे कापू नयेत किंवा घरामध्ये लिंबू कापू नयेत. तसे तर नवरात्रीमध्ये कोणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे 9 दिवस असेल, उठता बसता उपवास असेल, अशा स्त्री पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचे नाहीत. जर तुम्हाला फारच गरज पडली तरच तुम्ही त्याचा उपवास नाही त्यांच्याकडून तुम्ही लिंबू कापून घेऊ शकतात. ज्यांना केस कापायचे आहेत, दाढी करायचे आहेत किंवा नखं कापायचे आहेत तर अशा स्त्रियांनी पुरुषांनी नवरात्रीच्या आधी शक्यतो या गोष्टी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाहीत. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी नक्की करू शकतात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रिया महिला घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर मासिक धर्म आलेला असतो किंवा घट बसवल्यानंतर 2-3 माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या घरात कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळपाणी पूजा इतरांकडून करून घ्यायची आहेत. तिथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल तर त्यांना पण घटाची रोज पूजा, घटाला माळपाणी केले तरी चालू शकते. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले गेले आहेत. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिले जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये मांसाहारसुद्धा चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळायचे आहेत. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनीही पण त्या नियमांचे पालन नक्कीच करावेत. नवरात्रीच्या 9 दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कोणीही घराला कुलूप लावून कुठे जाऊ नये. जर कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तरी घरी एक तरी व्यक्ती असायलाच हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी परत येत असाल तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काळजी, जी काजळी असते ती काढून घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला जायचे आहेत. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवूनच या दिव्यामध्ये तेल घालायचे आहेत. ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेला आहे त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावेत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणावरती झोपण्याऐवजी जमिनीवरती झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावेत. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल. या आज स्त्रियासुद्धा बेल्ट वापरतात, तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू 9 दिवसांमध्ये तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाहीत, कारण चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुकरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणाशी अपशब्द वाईट शब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले व्रत उत्तम मानले गेले आहेत, कारण देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचे आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नका.
तसे तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक असा सण आहे की ज्यामध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे हा सण आपल्याला आपल्या अवतीभोवती महिलेचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्रीशक्तीचे रूप आहे, त्यामुळे केवळ या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमीच लक्षात ठेवा. धार्मिक ग्रंथांमध्ये कांदा, लसूण या पदार्थांचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले गेले आहे, त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही कांदा आणि लसूण वर्ज्य ठेवा, चुकूनही त्यांचे सेवन करू नका. शक्यतो सात्विक आणि पचायला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यावा. नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा लसूण चुकूनही वापरू नका. दुर्गा मातेला जे काही अर्पण करणार आहेत त्यामध्ये कांदा आणि लसूण नसणार याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितले गेले आहे, त्यामुळे या 9 दिवसात ब्रह्मचर्य पाळावेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असे सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही 10 दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो, तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला या 9 दिवसांमध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात. घटावरती आपण जो नारळ ठेवत असतो तर तो आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो, मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा विसर्जन सुद्धा करू शकतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व काही करायचे आहेत. तसेच घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाहीत. आपल्या घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालत असतो, हे सुद्धा शुद्ध असायला हवे आणि जे पाणी आपण घरात आपल्या घरामध्ये असते तर ते पाणीसुद्धा जेवढे लागेल तेवढेच घालायचे आहेत. जर घटामध्ये जास्त पाणी झाले तर धान्य कुजत असते, त्याला बुरशी येते. त्यामुळे घटाची जर चांगली व योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगला उगवतो आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त किंवा चांगले उगवतील तेवढे जास्त आपली घराची भरभराट होते. शेतामध्ये आपल्या बहर येतो आणि आपल्याला घरात सुख समृद्धी. नवरात्रीचे या 9 दिवसांमध्ये किंवा नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजेच 9व्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलावतात, पण तसं न करता 2 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलवू शकतो, कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना कुमारिका बोलावून आपल्याला त्यांचे पूजन करायचे असते. आता आपण पाहूयात की नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्री आहेत किंवा पुरुष आहेत ज्यांनी चुकूनसुद्धा करू नयेत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केलं, कष्ट केलं तरी त्याचं फळ मला मिळत नाहीत. तर काही चुका आपल्याकडून होत असतात. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुळदेवतेची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे जे दोष आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमीच दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट करते, दुसऱ्यांचे वाईट कसं होईल यासाठी ती प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते. तर अशा स्त्रीने चुकूनही या नवरात्रीचा उपवास करू नयेत. जर तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला त्या उपवासाचं कुठलंही फळ प्राप्त होणार नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणामसुद्धा भोगावे लागू शकतात. त्यानंतर ज्यांची तब्येत खूप बारीक आहेत आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे तर त्यांनीसुद्धा उपवास टाळावा, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपलं वजन देखील कमी होऊ शकतं. म्हणून अशांनी सुद्धा उपवास नाही केला तरी चालेल. तसेच ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचे डायजेशन खूप फास्ट आहे तर त्यांनीसुद्धा उपवास करू नयेत. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहेत तर अशा व्यक्तींनीसुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील करावा लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहेत तर अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आणि पश्चाताप देखील करावे लागणार आहेत. तर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे तर अशा अवस्थेत शरीराला उष्णता, शरीराला पोषणाची गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती वाईट विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनीसुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केले तरी त्याचा तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करतात, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळ आहेत तर अशा महिलांनीसुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रव्य पदार्थ यांची आवश्यकता असते आणि जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकते. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनीसुद्धा नवरात्रीचा उपवास आवर्जून टाळायचा आहे. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहेत आणि अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकतात, काहीच हरकत नाही. तुम्ही उठता बसता किंवा 9 दिवससुद्धा उपवास करू शकतात. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा ही तुम्हाला करता येणार नाही. तसेच ज्यांच्या घरामध्ये सुतक आहे तर अशांनीसुद्धा चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. तुम्ही व्रत करू शकतात, व्रत करायला काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती तुम्ही करू शकतात.